खेळायचं सर, आम्ही सगळी तयार आहे. हा
मार खायला होय. अरे पुढली पोरं बघ की कसली हाडकावाने आहे आणि आपण हाडकं बाहेर आलेली.
ए ए, दिसण्यावर जाऊ नकोस, एकेकाला लढू आपण. माझ्या बी दिसण्यावर जाऊ नका.
बरं चला, आता नुसतं बोल नका, खेळून बी दाखवा. आता जी होईल ते होईल. चल.
एकेकाला मुस काढायचा आज चांगलेच घालत, अजिबात सोडायचं नाही असते. लाथा घालायच्या, लागलं बिगलं काय बघायचं नाही. एखाद्याचा हातच मोडला पाहिजे तवाच कळणार आहे असली. चला सांगितलंय तसं खेळा.
ऐका, कुणाला बी लागलं नाही पाहिजे. ह्यो खेळ आहे आणि आपली दुश्मनी खेळाच्या बाहेर. हारलो तरी चालेल, पण शेवट पातूर प्रामाणिकपणे खेळायचं. मध्या तू मध्ये राहा आणि आपण सगळे त्याला कवर देऊ. चला.
चालते, आणि मी सांगतो त्यांनाच एंट्री करायची, नाहीतर मी बास होईन.
ही हो बाबा, खेळ चल.
आउट.
मध्या लागलं नाही ना?
लागलं नाही पण हात अंगाखाली गावला. हा ब्या, ही कबड्डी नाही तर कुस्ती खेळायच्या बेतात आहेत. जपून खेळ, एखाद्याला आदू करतील. जा माग. ढकल ढकल त्याला.
ढकला.
आपण बी असंच खेळायचं.
हा.
एखाद्याचा हात पायच मोडतो का नाही बघ.
नाही मध्या, जे असेल ते नियमानं. कसं आहे, खेळ जिंकल्यावर तेव्हाच आनंद होतो, जेव्हा तेव्हा खऱ्यानं खेळायला असतो.
हे लागले पाणी पाणी रक्ताने माग खेळ सांगत होतो. पाण्यात
पाण्यात अवसरी असं खेळव कसं चालेल? अव जिवारी लागेल एखाद्याला.
अरे ह्यो संघ मागच्या वेळेस तालुक्याला पहिला नंबर काढून आलाय.
हे असलं खेळून काढलं असला तर नाही आलेलं बरं होतं सर.
चांगला खेळला सर, यंदा तुला बी घेतो तालुक्याच्या संघात.
नाही नको सर, एखाद्याचा हक्क मारून नाही जिंकायचा, खेळून जिंकायचा. आणि तसा संघ तुमच्याकडे असता तर नक्कीच खेळ असतो.
अभिनंदन अभिजित.
चला, आता कळेल ते त्यांची लाईफ. चला.
मी तर म्हणतो त्या पोराचा दाखलाच द्या. व अशी पोरं स्वतः शिकत नाहीत आणि दुसऱ्याला पण शिकू देत नाहीत. अहो वळणच नाही यांना. मी काय म्हणतो सर, एकाला दाखला दिला का नाही की बाकीच्यासनी आपोआप चाप बसेल. तुम्ही दाखला देऊन टाका.
सर, अभिजित पवार हा हुशार आणि गुणी मुलगा आहे. तो असं करणं शक्यच नाही तर. आणि कुठलीही शहानिशा न करता सरळ दाखला देणं मला तर योग्य वाटत नाही.
कांबळे सर, मी तुमचं सगळं ऐकलंय, पण यावेळचा विषय अतिशय गंभीर आणि शाळेला लाज आणणार आहे. आपल्या शाळेत असं काही घडलंय हे बाहेर कळलं तर काय होईल माहिती आहे ना तुम्हाला?
सर, शिक्षकांची नावं मुलं जर अशी भिंतीवर लिहायला लागली तर उद्या शिक्षकांचा आदर कोण करणार आहे? अहो आज भिंतीवर नाव लिहिली, उद्या आणखीन ह्याच्या पुढे जातील पोरं. माझं काय नाही हो, म्हणजे बिचारा पाटील मॅडमचा अजून लगीन व्हायचं आहे. आदर्श शिक्षिका, आदर्श महिला म्हणतो आपण, आणि तिचं नाव असं कुठं बी लिहावं? अहो समाजात स्त्रियांचा आदरच नाही झाला तर.
स्त्रियांच्या आदराबद्दल कुणीही बोलायची गरज नाही. बदनामी माझी झाली आणि ती फेस करण्याची माझ्याकडे क्षमता आहे. कुणाच्याही सहानुभूतीची गरज नाही मला.
बघितलं बघितलं सर, ह्या गोष्टी किती जीवावर लागल्यात मॅडमच्या. उद्या जर त्यांनी काय बरं वाईट करून घेतलं जीवाचं तर त्याला जबाबदार कोण?
अहो कुरकुडे सर, काय बोलताय तुम्ही? असं का करतील त्या?
अहो का करतील म्हणजे? अहो सर मॅटरच तसा आहे. सर विषयाचं गांभीर्य लक्षात घ्या.
खरं आहे कुरकुटे सर.
अहो पण सर.
नाही कांबळे सर, यावेळी तुमचं काही एक ऐकणार नाही. विषय गंभीर आहे आणि त्या विद्यार्थ्याला शिक्षा झालीच पाहिजे.
सर, माझा ऐका, त्या पोराचा दाखलाच देऊन टाका.
नाही नाही अहो सर, इतकं टोकाला जायची गरज नाही. अहो मुलं आहेत ती, चुकणारच, आणि हेच वय असतं चुकायचं.
आणि चुका सुधारण्याचंही कांबळे सर. आता या विषयावरती आणखी चर्चा नको आहे. प्रार्थनेच्या वेळी त्या मुलाला सगळ्यांच्या समोर घ्या. कुरकुटे, चला प्रार्थनेची तयारी करा.
ए चष्मिश, चल की मुतायला येतोस का? चल जाऊ. भीतीवर नाव लिहून येऊया. <laughs> फळ्यावर नाव लिहून भागलं नाही म्हणून मुतारीतल्या भीतीवर बी नाव लिहितोय की आपला मॉनिटर.
मध्या काय रे ये उताराचं काय मॅटर आहे?
मला का माहित, पण काहीतरी मोठं झालेलं दिसतंय.
इकडे लक्ष द्यायचंय सगळ्यांनी. काल आपल्या शाळेमध्ये अतिशय वाईट आणि लज्जास्पद गोष्ट घडली आहे. खरं तर ही गोष्ट सगळ्यांच्या समोर यायला नको असा विचार केला होता आम्ही, पण असं करून त्या नालायक विद्यार्थ्याला जर पाठीशी घातलं तर उद्या याच्यासारखेच आणखीन विद्यार्थी तयार होतील आणि म्हणूनच त्या विद्यार्थ्याला शिक्षा होणं गरजेचं आहे. काल शिक्षकांच्या स्वच्छतागृहात आपल्या शाळेतल्या दोन शिक्षकांची नावं लिहिली गेली आणि त्याच्या खाली लिहिणाऱ्याने स्वतःचं नाव लिहिण्याचाही मूर्खपणा केलाय. त्या विद्यार्थ्याचं नाव आहे अभिजित पवार.
अरे काय रे मध्ये हे? मी कधी लिहिलंय?
आय घालायला शोकालच्या कबड्डीच्या मॅचचा वचपाय तरी शाळा सुटल्यावर थांबली होती ही गाबडी.
अरे पण आता आपलं कोण ऐकणार?
ए अरे तुला ऐकायचं का? एकी वर स्टेजवर ये लवकर, पळ पळ लवकर पळ. शिक्षण नाव लिहितोस, शिक्षकांचे नाव लिहितोस, हा शिक्षकांचे नाव लिहितोस, शिक्षकांचे नाव लिहितोस, हा
बोलतोस तर लय मोठा विचारवंत असल्यागत आणि असा वागतोस होय. आत्ताच्या ताई बापाला घेऊन यायचं तरच वर्गात बसायचं. लय मस्ती आहे तुम्हासनी. पुन्हा जर कुणी असं वागलं ना तर डायरेक्ट दाखला हातात देणार. अजिबात हयगय केली जाणार नाही, ध्यानात ठेवायचं. ह्या शाळेत बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही.
चला उठा, वर्गात चला सगळे.
बघ आता.
वाटलं नव्हतं आब्या असं बी काहीतरी करेल. शी, मला वाटलं चांगला मुलगा आहे म्हणून तर ओळख करून घेतली.
केवढा अभ्यास तसं नाही.
राहू दे बोलले, ज्या माणसांना माणसं ओळखता येत नाहीत ना त्यांना सांगून तरी काय करणार आहे?
सांगायला काय असेल तरच सांगशील ना.
हे असलं तो कवाच करणार नाही. मी त्याला लहानपणापासून ओळखते, तू आत्ता ओळखायला लागलास आणि ते बी चुकीचं. त्याचं नाव मुद्दाम कुणीतरी लिहिलंय आणि ज्याने हे समज केलंय तो स्वतःच नाव कसं काय लिहिल? एवढं साधं पण कळणार नाही कुणाला.
मुद्दाम स्वतःमध्ये किती हिंमत आहे दाखवायला करतेत की माणसं. असं बी त्याला मॉनिटर व्हायचं होतं तेव्हा सगळ्या पोरांना गोळा करून हेच केलं की.
तुला एक बी मत पडलं नाही ना म्हणून डुचक्यागत काय बी बोलू नको ज्योते. तुला काय माहित नाही ना, तू तर गपच राहा. आमच्या गावातल्या पोरांना आम्ही ओळखतो, तुम्ही नाही.
माहित आहे की किस्त ओळखताय, सगळी शाळा ओळखायला लागली की आता.
पण यासनी कुठं कळलं अजून? यांना तोच बरोबर वाटणार ना. पण चुकलं माझंच.
काय?
नाही काय, चल ग.
असं कसं काय बी ऐकून घेतेस ग तू रेशमी आपल्या अभ्याबद्दल?
मी अभ्याला ओळखते, तो काय गप नाही बसणार. तर आपण बी कुणालाच काहीच बोलायचं नाही. आणि हो, तू अभ्याला सांगू नकोस केवढं त्याला असं म्हणली ते.
का?
वाईट वाटेल त्याला.
कसं काय?
दुसरं कोणी चुकीचं मानलं तर फरक नाही पडत पल्ले, पण आपल्या माणसाने मानलं तर खरं वाटतं. जाऊ दे, चल.
I I
आब्या, काय झालं मला आधी सांग. आई इथं याच्या आधी सांग.
दाद्या, मी काय बी केलं नाही. त्या पाटील मॅडमचं आणि कुरकुटे सरांचं नाव लिहिलंय कुणीतरी, त्याच्या खाली दाद्या माझं नाव लिहिलंय मुतारीत.
तुझं आणि कुणी लिहिलं?
ते काय माहित नाही, पण काल त्याला कबड्डीत हरवलेलं म्हणून त्याचा राग होता आमच्यावर. दाद्या, आईला शाळेत बोलवलंय आज. आईला जर कळलं तर लय मारल. आधीच त्या कुरकुट सरांनी लय मारले दाद्या.
मी काय सांगितलं नाही तरी सर गप बसणार आहेत का? आणि तू मार का खाल्लास? आब्या, जिथं चूक नाही तिथं बोलायचं, कुणाच्या बापाला घाबरायचं नाही. आणि असं जर सहन करत राहिलास ना तर सारखा अन्याय होणार आहे तुझ्यावर. आता का बस, मी बघतो काय करायचं.
काय रे अभ्या, काय झालं? असं शाळेत ना मध्येच का आला घरी? फी बी भरले आणि कपडे बी घेतलेत की आता? आता काय गरीबाचा जीव घेता का म्हणावं सरासनी?
तसलं काय नाही, एक छोटी तक्रार आहे त्याची.
तक्रार? आणि तुझ्याबद्दल कुठल्या भाड्याने केली तक्रार? चल बघू बरं.
जायचं तर आहेच की, त्यासाठीच धाडले त्याला शाळेतून. मी बी येतो, चल.
हम्म, तू आणि कशाला? मी येते जाऊन.
दाद्याला बी बोलवलंय.
सगळ्या घरदारालाच बोललो हे रे शाळेत. असलं काय केलंस भाड्या तू?
अगं मी काय केलं नाही, तरी बी माझं नाव आलंय त्यात.
हम्म, अभ्यासात सोडून सगळीकडे नाव येते बघ तुझं. आता कशात नाव आलं तेच बघतीय. हा अभ्या, तुझी काही चूक असू दर, बघ तुझं कसं कातडच काढतीय. चल.
तुम्हीच सांगा काय करायचं आम्ही? तरी त्याची पहिलीच चूक आहे म्हणून दाखला नाही दिला हातात. पण हे वर्तन बरोबर आहे का? नाही, शिक्षकांचा आदर राहिला बाजूला, निदान बदनामी करू नये एवढा विद्यार्थी शिष्टाचार तरी पाळायला नको.
अहो मारू नका, लागेल त्याला.
तुझा बाप इथं नाही तर तुला यासले धंदे सुचतात वैर. हा, आईनं कुठं कुठं लक्ष घालायचं? घरातलं बघायचं, रानातलं बघायचं का शाळेत येऊन असं निस्तारत बसायचं? हा, सातवीला चांगल्या मार्काने पास झाला म्हणून मोठ्या शाळेत नाव घातलं, म्हटलं नाव मोठं करशील, पण हे असलं खोटं धंदा करतो वय रे तू. द्या तुम्ही दाखला द्या त्याचा, मामाकडेच पाठविते याला. मामा रोज रोज साल्ट काढी ना तवा कर कसं वागायचं ते. आजवर गावात इकले ना दिवस काढलं पण कुणी तोंडवर करून बघितलं नाही. आणि शाळेत आईला असं मान खाली घालायला लावतो वैर. हा, भाडे काय कमी पडलं होतं रे तुला?
रक्ताचं पाणी करून शिकवलं, त्याचं हे असलं पांग फेडतो आहे.
सर, कुणी बघितलंय लिहिलेलं?
मी बघितलंय माझ्या स्वतःच्या डोळ्यानं. त्यानं त्याचं नाव लिहिलंय खाली.
शिक्षक आहे ना तुम्ही, मग तुम्हाला एवढं बी समजत नाही? गुन्हा केल्यानंतर गुन्हेगार खाली नाव लिहितो का? सर, फोटो काढला असेलच ना?
हो काढलाय,
बघू.
हे बघ.
सर, हे अक्षर आब्याचं नाही.
मी तेच सांगतोय सकाळपासून सर की हे अक्षर त्याचं नाही.
मग कोणाचं आहे?
ते शोधणं आमचं काम नाही, ते शोधणं तुमचं काम आहे. आणि ते शोधूनच तुम्ही माझ्या भावाला शिक्षा करायला पाहिजे होती. आणि सर, हे जर खरंच आब्यानं लिहिलं असेल ना तर मी स्वतः त्याचा दाखला काढून नेन. पण त्यांनी जर लिहिलं नसेल तर तुम्ही काय करणार?
ज्यानं लिहिलंय त्याला पण शिक्षा करणार, सोडणार आहे का?
माझ्या भावाला ज्यानं शिक्षा केली तो शिक्षक स्वतःला शिक्षा करून घेणार आहे का? शिक्षकांनी आईबापाची भूमिका पार पाडायची असते, पोलिसाची नाही. आणि यापुढं माझ्या आईला शाळेत बोलवायचं नाही. जे काय असेल ते मला सांगायचं, मी येत जाईल. अडाणी आहे ती, तिला तुमची शाळा कळत नाही, पण मला चांगली कळते आणि उत्तर बी देता येतात. आता येळ येऊ द्या. आणि आब्या, तू घाबरू नका. अरे नियतीच्या शाळेत खऱ्याला मरण नाही आणि खोट्याला थारा. आय चल.
हे सगळं काय सुरू आहे सर? सगळी शाळा बघते आणि या वयात घडलेल्या प्रत्येक गोष्टीचं पडसाद आयुष्यभर उमटत राहतात सर. मी कुरकुटे सरांचा राग समजू शकतो, पण निदान तुम्ही एकदा तरी खात्री करून घ्यायला हवी होती.
काय खात्री करायला पाहिजे होती? त्या मुलानं सरळ सरळ तिथं नाव.
कुरकुटे, मला वाटतं आपण अजूनही खात्री करून घ्यायला हवी. सगळ्या विद्यार्थ्यांना वर्गात बसवा आणि अभ्यासाकडे लक्ष द्या.
ए चला वर्गात चला,
हे चला वर्गात बसा.
चल रे.
मामी.
बघितलंस रेश्मा, येऊन गेले ना घरातले, मागितली ना माफी. आईला शाळेत यावं लागलं त्याच्यामुळे. असल्या मुलांना ना खरंच स्वतःची लाज वाटली पाहिजे. आता तरी नीट ओळखलंस ना त्याला? मी म्हणत होते ना तसाच आहे तो. आजपासून असल्या मुलांची कसला संबंध ठेवायचा नाही मला तर.